मंडळी, मी समीक्षा पिंपळकर, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज पासून या घराचं कायापालट आहे. लोक याला म्हण भूत बंगला बोलतात. तर आजपासून हे काम सुरू झालेलं आहे. त्याची कायापालट होताना सर्व मी तुम्हाला दाखवते. ही वाळू आता हे कामगार वरती टेरेसला घेऊन चालले तिसऱ्या मजल्यावर, आणि मग तिथे वाळू नेऊन ते काम सुरू करणार आहे. वरचं पण काम आहे. आज सव्वीस तारीख, इथे आता वाळू आणून टाकली नाही यांनी. हे सगळं फुटलंय, ते दुरुस्तीचं काम चालू आहे, करणार आहे सुरू. ह्याचं पण प्लॅस्टर करायचं आहे ना.
लोखंडे बघ कसलं वाटतंय. वाईट.
कोण चाललाय तो?
योगेश कदम.
हा, योगेश कदम चाललाय.
योगेश कदम.
हे सगळं आता प्लॅस्टर करून घेते. ह्याला काय बोलतात रे?
हॅलो.
कॉलम. कॉलम सगळे प्लॅस्टर करून घेतले घेते. विटांचं बांधकाम होतं पूर्वीचं, तर ते काम चालू आहे. याच्यानंतर मग हे इकडे काम करून घेणार. पण का असं टाकलंच वरती?
वली होती ना ती.
तिकडे मारायला लागते
हा,
वली होती ना.
वल्ली आहे ना.
ओलाय म्हणून. बंगला आता एकदम टकाटक करून घ्यायचा आहे. काय बोलताय, बरोबर ना? काय रे? हा, मग बोल ना पुढं. टेरेसचं काम सुरू झालेलं आहे आता. याच्या टेरेसच्या वरती पण टाकीचं काम करणार आहे. ही टाकी आहे ती वरती घेणार. चालते बिना चाळून, सर्जेला वा चाळून लागेल.
हो हो, चालू लागेल.
काम एकदम टकाटक पाहिजे. काय
हो हो,
बिल्डर काय दुसरीकडे गेलेत कामाला?
काय माहिती.
येते चार पाच वाजता येते.
हा काय
दे माल घे.
आज परांजीचं सामान आणणार होतं, काय झालं?
आणतील.
आणतील काय? मी फोन केला होता सकाळी ना, ते म्हणतात परांजीचं सामान आणतोय म्हणून उशीर झालाय मुलांना, बोलत होते.
हा हा, हे सामान आणायलाच गेलो सकाळी आम्ही दोघं.
मग हे आमच्या गावचे पत्रेवाले आहेत, ते आता आले, जुने पत्रे काढून नवीन पत्रे बसवणार. आता ही टाकी वरती चढवायची आहे, त्यामुळे तिथले पत्रे काढावे लागत आहे. बिल्डर आलेत, काम ह्यांनी चालू केले. हे कॉलम तयार झालेले आहेत चार, बाकीचे करतायत.
हा. नाही नाही, एवढा आहे जागा.
आणि हे आमची वेल्डर गावची आहे, तानाजी सावंत म्हणून. तर ते काम आता जोराजोरात चालू आहे.
त्याच्यावर मारून
आहे ना हे बिल्डिंग
ती ही वरची टाकी तुम्हाला दिसते, ती टाकी फोडणार आता.
अजून भरून जाणार.
तोडायचं आणि परत सगळ्याला करायचं, त्याचा उपयोग काय? हे बाकीचं काय तुटफुट आहे ना, हा
तरी चालेल आणि टाकी त्याच जागेवर बसू.
हां,
ही बाकीची इकडची तुटफुट आहे ना, ही तुम्ही करून घ्या. आणि त्या टाकीचं चार साईडचा तोडा आणि खालचा बिलकुल तोडू नका, म्हणजे त्यांचंही मटेरियल वाचेल, तुमचंही काम शॉर्टकट होईल.
हा, बरोबर. आणि मग इकडचं?
आणि तोडून परत करायचा त्याचा उपयोग काय झाला त्याचा?
हो,
आणि ते आर सी सीचे आहे ना.
टाकीच्या मापाचा तो आहे, आरसीसी साईडचं तोडायचं आणि
हां,
हे ते तोडलं.
खालचा बेस ठेवा, काय गरज नाही त्याची, टाकी काही त्याच्या बाहेर जात नाही. आणि मला जी शेड करायची आहे ती त्याच्या चार साईडनी प्लेटी मारून माझी मी करतो.
आणि आणि इथं इथून होईल ना तुमची ह्या कॉलमला बार आहे तिथं प्लेट बसेल ना तुमची?
हा आता मी शेड म्हणजे टाकीपुरती पकडले, पण मला दोन साईडला दोन दोन फूट चारी साईडला घ्यायला लागेल ना.
नाही, टाकी पुरती नको मारली.
नाही नाही चारी साईडला मला दोन दोन फूट घ्यावं लागेल ना.
हो, म्हणजे आता हा जो पूर्ण स्लॅब आहे ना, त्याला शेड मारा.
हा आता तो खालचा पत्रा जो काढलाय हा आता काढतोय, तो पत्रा नको परत लावायला सिमेंटचा.
हा हा.
तो बघा
ना तिथं तो डायरेक्ट शेड येणार.
वरची शेड नाही एवढी करून चालणार वरची.
ही बघ इथं पण किती आहे.
हम्म, भरपूर घाण आहे. हां, तर दरवर्षी साफ करून घ्यायला पाहिजे. होय, ह्यांचे लय वांदे होणार आहेत पत्र्यांचे. विटांचं बांधकाम करून खिडकी होती ती तोडून घेतलेली आहे. आता इथे विटांचं बांधकाम करून पॅक करून घेणार आहे. पॅक करून घेतली की इथं कसं मध्यस्थी अशी टी व्ही लावता येईल ना, म्हणून करते. से शादी की तयारी.
कोणाची शादी आहे?
<laughs> कुणाची नाही रे, अशीच मजाक चाललंय. ह्या मोठ्या मुलग्याची मध्ये दोन वर्षांनी करूया.
हम्म.
हम्म.
मग आहेच ना, मी जायचं आता जातो. मग आहे मग.
हा बोल.
भिंत बेंड आहे.
काय?
भिंत बेंड आहे.
हो.
हाडा का हाडा. आता तुमची आहे ना, मला लागते.
मेहनत खूप आहे ना. दिया कन्स्ट्रक्शनला हे मी काम दिले. बिल्डरचं नाव आहे दीपक नक्षे. ते भडगावचे आहेत. काम एकदम मस्त, एकदम चोखपणे करतात. चांगलं आहे काम. आता ते काम माझं त- अर्ध्यापर्यंत होत आलेलं आहे. बिल्डर एक नंबर माणूस आहे. अं, किती काय बडबडलं तरी राग धरत नाही आणि आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. तर चांगलं माझं आता घराचं काम व्यवस्थित व्हावं, एक नंबर कायापालट करून टाकायची आहे मला आता. आता सकाळचे सात वाजलेत आणि बांधकाम चा- करून झाल्यापासून सकाळ पहाटे पाणी घालायचं, परत दहा वाजता, स- दुपारी चार वाजता आणि संध्याकाळी सात वाजता. हे रुटीन आता चालू आहे सध्या माझं. चार वेळा पाणी घालायचं, बांधकाम चांगलं राहतं, कडक राहील. नवीन बांधकाम केलेलं. सर्व बांधकाम आता होत आले अर्ध्याच.